श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर या संघाच्या खेळाडूंनी 1-2 वर्ष नव्हे तर सलग 8 वर्ष शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगली विभागीय महिला कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावून इतिहास घडवला आहे. सांगली जिल्ह्यात या मुलींच्या संघाला कुणी हरवू शकत नाही हे आठव्यांदा दाखवून दिलं आहे. ह्या अविस्मरणीय कबड्डी स्पर्धा क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad महाविद्यालय कुंडल येथे पार पडल्या. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगली विभागीय महिला कबड्डी स्पर्धेमध्ये 16 संघांनी नोंद केली, मात्र 5 संघ उपस्थित राहिले नसून 11 संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धा बाद पद्धतीने मॅटवरती खेळवण्यात आल्या. तिसऱ्या क्रमांकासाठी बळवंत कॉलेज विटा आणि KWC college Sangli यांच्यात चुरशीची लढत झाली. बळवंत कॉलेज विटा ह्या संघातील पूनम कापसे या खेळाडूंनी नवख्या मुलींना सोबत घेऊन चांगला प्रयत्न केला, मात्र KWC college Sangli या संघातील ऋतुजा अंबी या खेळाडूंनी उत्कृष्ट चढाई करून KWC college Sangli या संघाला तिसरा क्रमांक पटकावून दिला. तर बळवंत कॉलेज विटा हा संघ चौथ्या क्रमांकापर्यंत येऊन थांबला. 2017पासून प्रत्येक वर्षी प्रथम क्रमांक पटकावून इतिहास घडवणारा श्रीमती कुसुमताई राजाराम पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर या संघास यावर्षी मत देण्याचा प्रयत्न बाबा नाईक महाविद्यालय कोकरूड या संघाने केला. त्यासाठी कबड्डी प्रशिक्षक श्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अर्चना झारे, कल्याणी कडुलकर आणि मधुरा पाटील या खेळाडूंनी जीतोड मेहनत करून 19 गुण मिळवले. मात्र श्रद्धा माळी, सिद्धी यादव यांच्या चढाई आणि संघातील उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तसेच NIS kabaddi प्रशिक्षक अजित शेळके आणि सुनील पुजारी यांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर 31 गुण मिळवून 12 गुणाची बढत घेऊन सलग आठव्यांदा श्रीमती कुसुमताई राजाराम पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर हा संघ शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगली विभागीय महिला कबड्डी स्पर्धेत 2024-25चा विनर संघ ठरला आणि बाबा नाईक महाविद्यालय कोकरूड या संघास दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. विजेत्या संघास प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या स्पर्धा शांततेत आणि नियमानुसार पार पाडण्याच्या दृष्टीने सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंचांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यासाठी आयोजकांनी पंच विकास पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन सर्व पंचाचे आभार मानले. हे चारही विजेते संघ कराड येथे होणाऱ्या आंतरविभागीय स्पर्धेत सहभाग घेणार आहेत. विजेत्या खेळाडूंचे आणि संघ प्रशिक्षकांचे आयोजकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे.